एक वडापाव दोन एक प्लेट.
एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं. दादा तुम आगे बढ़ो. मराठ्याचे बाले किल्ले, मराठ्याचे बाले किल्ले. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. उठ मराठा जागा हो.
मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर मंगेश साबळे हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत. मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भाने पुन्हा एकदा आंतरवाली सराटी या ठिकाणाहून मराठा समाजाचा OBC प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा, तसेच मराठा हा कुणबी आहे आणि त्यामुळेच OBCमधनं आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी उपोषण सुरू केलं. त्याचबरोबर मराठवाडा हा निजामकालीन नोंदींच्या आधारे आम्हाला आरक्षण देण्यात यावं यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गॅजेट या गॅजेटची अंमलबजावणी ही करण्यात यावी यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसाच्या उपोषणासाठी महाराष्ट्रभरातून तमाम मराठा बांधव भगिनी ह्या आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या आरक्षण लढ्यामध्ये बळ भरण्यासाठी हे हजर होत आहेत. त्यामध्ये मराठा समाजातील एक लोकप्रिय नेतृत्व मंगेश साबळे हे देखील आज आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी ते आज हजर झाले होते. आजूबाजूला कुठेही न बसता सामान्य जनमानसामध्ये बसून मंगेश साबळे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जोरजोरात घोषणा या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या समोर दिल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतं. उभं राहून त्यांनी घोषणा दिल्या, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या आमरण उपोषण स्थळ आंतरवाली सराटी या ठिकाणाहून मंगेश साबळे यांनी दिल्याचं बघायला मिळालं. मंडळी, मंगेश साबळे यांनी मराठा आरक्षण आंदोलनात लक्षणीय कामगिरी आतापर्यंत केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधनं अपक्ष पद्धतीनं आपली उमेदवारी ही देखील जाहीर केलेली होती आणि त्यानंतर आता ते मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय पद्धतीने सहभागी झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण हे आंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू आहे आणि या उपोषणाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मराठा समाजातील बांधवांकडनं, भगिनींकडनं, आबालवृद्धांकडनं बघायला मिळतो आहे. आरक्षण हे आम्हाला मिळालं पाहिजे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि सरकारकडनं कुठल्याही पद्धतीचं लक्ष सध्या देण्यात येत नाही आहे.